राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, आज राज्य मंत्रिमंडळात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. PM किसान, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा आणि शेतकऱ्यांसाठी इतर महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुठेही स्किप करू नका. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टीबी मुक्तीसाठी 23,368 कोटी खर्च, तरी 34 लाख मृत्यू भारतात. दर 5 मिनिटात जातोय 3 रुग्णांचा जीव. राज्यात सायबर फसवणुकीत तब्बल 882 कोटींचा गंडा, 2668 गुन्ह्यांची नोंद, केवळ 267 गुन्ह्यांची उकल, 289 आरोपी अटकेत. लाडकी बहीण योजनेत 26.34 लाख जण अपात्र, जूनपासून योजनेचा लाभ स्थगित, आदिती तटकरे यांची माहिती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या गावाची बातमी जाणून घ्यायची आहे का? तुमच्या गावाचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या गावाची बातमी सुद्धा कव्हर करू. सरींवर सर, श्रावणाची सर रिपरिप, जोरदार महाराष्ट्रभर. मराठवाड्यात 44 मंडळात दमदार पाऊस, गोंदिया गडचिरोलीतही पाणीच पाणी. सातबारा उतार्यावरील नोंदी प्रलंबित असल्यास आता कोणाचीही खैर नाही. तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी कार्यालयांचा असणार वॉच. शेतकरी मित्रांनो, खाली कमेंट बॉक्समध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे अशी कमेंट प्रत्येक शेतकरी बांधवांनी नक्की करा. रामनदीचे प्रदूषण रोखा, NGTने दिला आदेश, संबंधितांवर गुन्हे दाखल करा आणि त्यासाठी उपाययोजना करा. पैठणच्या पैठणीचा मन की बात मध्ये गौरव, कविता ढवळे यांच्या संघर्षमय प्रवासाचे पंतप्रधान मोदींनीही केले कौतुक. बिअर बारमध्ये शासन सुरू, दारूचे घोट घेत फायलींवर सह्या. नागपुरातील घटना, प्रशासकीय कामकाजावर आता प्रश्न निर्माण होत आहेत. दुसऱ्यांदा तुटला भामरागडशी संपर्क, छत्तीसगडमध्ये पाऊस, पर्लकोटा नदीची पाणी पातळी वाढली. संत्रा मोसंबी उत्पादकांची दरवर्षी 225 कोटी रुपयांची लूट, 10% काट व 60% कमिशन. नागपूरच्या कळमना बाजार समितीतील हा प्रकार. या शेतकऱ्यांना आता रेशनऐवजी थेट रक्कम दिली जाणार. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि वर्धा जिल्ह्यात लागू होणार. आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अन्नधान्याऐवजीची थेट रोख रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय जारी केलेला आहे. आजारपणाचा फायदा घेत व्यापाऱ्यास 31 कोटी 81 लाखांचा गंडा. छत्रपती संभाजीनगरातील प्रकार, विश्वासू दलालांचा कारनामा, गुन्हा दाखल.
जायकवाडी धरण 83 टक्क्यांवर, पण मराठवाड्यातील प्रकल्प कोरडेच. मागील 2 महिन्यात मध्यम आणि लघु प्रकल्पात जेमतेम जलसाठा असल्याने चिंता वाढली. 4 दिवसात सिद्धेश्वरच्या जलसाठ्यात 25% वाढ. मुळीचे 8 दरवाजे उघडल्याने गंगाखेडमध्ये गोदावरीला पूर. नागपूर येथे 3 किलोमीटरवर आरोग्य सेवा नेटवर्क उभारण्याची योजना. मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचे उद्घाटन. टीबी मुक्तीसाठी 23,368 कोटी खर्च. 10 वर्षात 34 लाख लोकांचा मृत्यू. भारतात दर 5 मिनिटात जातोय 3 रुग्णांचा जीव. 347 जिल्ह्यांमध्ये क्षयरोगमुक्त भारत मोहीम सुरू. गरिबांना माफक दरात जेवण देणारेच अडचणीत. निधी अभावी योजनेअंतर्गत शिवभोजन केंद्राची देयके थकीत. राज्यातील 1884 केंद्राचे संचालक आर्थिक संकटात. पीक विम्यासाठी 4 दिवस, 73% शेतकरी दूरच. शासनाने योजनेत केलेले बदल शेतकऱ्यांना नापसंत असल्याने उदासीनता. मोसंबी फळगळ, शेतकरी चिंतातूर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मोसंबी पिकातील आंबा बहारावर अचानक फळगळ वाढल्याने शेतकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. नैसर्गिक बदल आणि पावसाच्या अनियमिततेमुळे निर्माण झालेल्या या समस्येने उत्पादनावर थेट परिणाम होऊ लागला आहे. महात्मा फुले योजनेत अवयव प्रत्यारोपण मोफत. हृदय, किडनी आणि यकृत यांसारख्या अवयवांच्या प्रत्यारोपणासाठी लागणारा 10 ते 30 लाख रुपयांपर्यंतचा खर्च आता सर्वसामान्य आणि गरजू रुग्णांसाठी भूतकाळात जमा होणार आहे. राज्य सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजनेत मोठा निर्णय घेत महागड्या अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया योजनेत समाविष्ट केले आहेत. त्यामुळे ही शस्त्रक्रिया आता मोफत किंवा अत्यल्प दरात उपलब्ध होणार आहे. कोयना धरणाचे दरवाजे पुन्हा उघडले, विसर्ग वाढला. जनावरांचे डॉक्टर दुधातील भेसळ तपास. जिल्हा परिषदेतील पशुसंवर्धन अधिकारी पद रद्द. कोल्हापूर अणुस्कुरा राज्यमार्ग बंद. कासारी नदीचे पाणी रस्त्यावर. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी. पंचगंगा नदी इशारा पातळीकडे. 64 बंधारे पाण्याखाली. गगनबावड्यात तिसऱ्या दिवशी अतिवृष्टी. काही तालुक्यात उघडझाप. दूधगंगा धरणातून 3500 क्युसेकने विसर्ग सुरू. दूधगंगा नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.